नमस्कार, Bulettin13 न्यूजवर आपले स्वागत आहे. आता बातमी आहे राज्य उत्पादन शुल्क संदर्भातली. राज्य उत्पादन शुल्क विभाग येवला विभागाने धडक कारवाई करत मनमाड शहरात मध्यवर्ती भागात देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गृह विभाग, महसूल विभाग तसेच राज्य उत्पादन शुल्क विभाग सतर्क झाले असून निवडणुकांमध्ये दारूचा वापर मोठ्या प्रमाणात केला जात हे पाहता अनेक ठिकाणी बनावट देखील दारूचा तयार केली जाते. या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने पथकाला मिळालेल्या माहितीनुसार मनमाड शहरात मध्यवर्ती ठिकाणी गल्ली नंबर 52मधील गायकवाड चौकात मिर्जा चाळ या ठिकाणी संशयित आरोपी मकसूद जाफर मिर्झा हा देशी भिंगरी नावाची दारू बनावटमध्ये तयार करत असताना एका खोलीमध्ये आढळून आला. त्याच्या ताब्यामध्ये घेतले असता साहित्य, देशी दारू, रिकाम्या बाटल्या, खोके, लेबल असे अनेक साहित्य, चारचाकी वाहन, मोबाईल संच व साहित्य मिळून आले. सुमारे 4,22,360 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सौ उषा वर्मा, विभागीय आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक शशिकांत गर्जे, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभाग अमृता तांबारे, उपाधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभाग येवला विभागाने निरीक्षक प्रकाश घायवट, दुय्यम निरीक्षक प्रवीण मंडलिक, सहाय्यक निरीक्षक अवधूत पाटील, शिपाई विठ्ठल हाके, अमन तडवी आदींनी ही कारवाई केली. या कारवाईसाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग सटाणा तसेच राज्य उत्पादन शुल्क विभाग मालेगाव आदी पथकाने सहकार्य केले.
आज मनमाड येथील
Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या येवला विभाग, सटाणा भरारी पथक तसेच मालेगाव विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांनी मिळून एक संयुक्तिकरित्या कारवाई केली, ज्यामध्ये देशी दारू भिंगरी संत्रा निर्मितीचा बनावट कारखाना हा आम्ही उद्ध्वस्त केला आहे. सदर कारवाईमध्ये मकसूद जाफर मिर्झा नामक इसम आम्हाला त्या ठिकाणी आता मिळून आलेला आहे, ज्याच्या ताब्यातून आम्ही दारू गुन्ह्याखाली 200 लिटर क्षमतेचे 4 ड्रम म्हणजे 800 लिटर स्पिरिट, त्याच्यानंतर रिकाम्या बाटल्या, देशी दारू भिंगरी संत्र्याच्या भरलेल्या 180 मिलीलिटर क्षमतेचा एक बॉक्स असं बनावट दारूचा साठा, तसेच त्याचे स्पिरिटची वाहतुकीसाठी वापरलेले एक टाटा वाहन त्याचा क्रमांक MH 41 AU 7786 आणि इतर मुद्देमाल असं सर्व मिळून 4,22,360 रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत केला आहे.
सदरची कारवाई ही आमच्या विभागाचे आयुक्त मान्य श्री विजयकुमार सूर्यवंशी साहेब, संचालक प्रसाद सुर्वे साहेब, आमचे विभागीय उपायुक्त श्रीमती उषा वर्मा मॅडम, अधीक्षक मान्य श्री गर्जे साहेब, उपअधीक्षक अमृत तांबारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पथकाने एकत्रितरित्या पार पाडली. या कारवाईमध्ये निरीक्षक येवला विभागाचे आमचे निरीक्षक प्रकाश घायवट साहेब, मी स्वतः दुय्यम निरीक्षक प्रवीण मंडलिक, आमचे सहाय्यक दुय्यम निरीक्षक अवधूत पाटील, जवान अमन तडवी, विठ्ठल हाके, तसेच निरीक्षक सटाणा भरारी पथकाचे निरीक्षक श्रीयुत गोपाल चांदेकर साहेब, दुय्यम निरीक्षक जालंधर पवार साहेब, जवान मच्छिंद्र आहिरे, अनिल जाधव, योगेश म्हस्के, तसेच निरीक्षक मालेगाव पथकाचे सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्रीमती वंदना देवरे, जवान दीपक गाडे व सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्रीमती सोनाली चंद्रमोरे यांनी एकत्रितरित्या पार पडली. तरी आम्ही या कारवाईद्वारे जनतेला आवाहन करतो, लोकसभा निवडणूक 2024 ही लवकरच घोषित होण्याची शक्यता आहे. अशा वेळेस ज्याही कोणा व्यक्तींना, इसमांना बनावट दारूबद्दल काही गुप्त बातमी मिळेल तर त्यांनी आम्हाला ती आमच्या टोल फ्री क्रमांक 1800 833 3333 किंवा व्हॉट्सअप क्रमांक 8422001133 किंवा आमचा अधीक्षक कार्यालयाचा जो दूरध्वनी क्रमांक आहे 0253 258 1033 यावर संपर्क करून कळवावे. बातमी देणाऱ्या व्यक्तीचं नाव हे गुप्त ठेवलं जाईल. तसेच शासनामार्फत त्या व्यक्तीला योग्य ते बक्षीसही अदा करण्यात येईल. धन्यवाद.